सितेवाडी या ठिकाणी रात्री कृषी पंपाच्या पाच ते सहा शेतकऱ्यांच्या जवळपास पंच्याहत्तर हजार रुपयाच्या केबल चोरल्या गेल्या आहेत. सहा महिन्यातून ही दोनदा घटना घडली असून यावरती प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी. अशीच जर चोऱ्या होत राहिल्या तर शेतकऱ्यांनी पिकं पिकवायची का नाही असा प्रश्न शेतकऱ्यांनी केलेला आहे. वारंवार या ठिकाणी केबल चोरी होत असताना प्रशासन मात्र यावरती कुठलीही ॲक्शन न घेता आप चोर मात्र चोरी करत आहेत, परंतु चोरांना पकडण्यात पो पोलीस स्टेशनला यश येत नाहीये. आज या ठिकाणी रात्री अ, कृषी पंपाच्या केबल चोरी झालेली आहे. तर या ठिकाणी शेतकरी आहेत. अ, किती वेळा या ठिकाणी कृषी पंपाच्या चोरी झाली, अ, केबलची चोरी झाली, काय सांगाल तुम्ही?
वर्षात दोन वेळा झाली आणि प्रत्येकाची जवळजवळ शंभर शंभर मीटरचे दोन दोन केबली अशा जवळजवळ पाच सहा जणांची आज गेलेली आहेत. ह्या वर्षामध्ये दोन वेळा केबली केबल चोरीला गेलेली.
काय वाटतं आपल्याला, कोण असेल असं काय डाऊट?
डाऊट काही सांगता नाही येणार.
आता वर्षातून जर दोनदा झालं असेल तर या ठिकाणी स्था स्थानिकच असतं असतं कोणी असेल का, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही सांगता येणार.
मग याबद्दल तुम्ही काय तक्रार दाखल केली मागच्या वेळेस?
हा, मागच्या वेळेस तक्रार दाखल केली होती.
मग काय झालं त्याच्यावरती, काय झालं, ॲक्शन काय झाली?
त्याच्यावरती काहीच नाही ॲक्शन झालं.
चौकशीच झाली नाही त्याची. तक्रार केलेली.
आता काही ठिकाणी तक्रार दाखल होऊन काहींच्या केबली पण मिळाल्या आहेत काही भा- भागामध्ये. मग या ठिकाणी तुम्ही तक्रार दाखल करून अ, पोलीस स्टेशनला काय संपर्क साधला का नाही?
आता आज गेलेत म्हटलं, आता थोड्या वेळाने जाऊन करावं लागेल.
नाही तर या सहा महिन्यातच दोन दोनदा केबल चोरी झालेली.
हां
म्हणजे आम्ही नोव्हेंबरच्या दरम्यान केबली टाकल्या सर्वांनी.
हां
केबल जाऊन आता किती टाकून तीन चार महिने झाले, ते नव्याच केबली सगळ्या गेल्या पुन्हा परत. काय केबली कट केलेल्या पण आहेत खोक्यामध्ये, काही नेता आल्या नाही त्यांना.
काय तुमची कुठली पिकं आहे आता वरती?
तर साधारण कांदा आहे, ऊस आहे, बीट पण आहे, तरकारीचे पण क्षेत्र आहेत बरं.
सहा महिन्यात आमच्या दोन वेळा केबली गेलेली आहेत. त्याच्यात काय कोणी चौकशी केलेली नाही. ही चौकशी करणं हे गरजेचं आहे. आम्ही कंप्लेंट पण दिलेली आहे.
हं.
आमच्या शेतात ऊस आहे, कांदा आहे, सगळं चौकशी करून आम्ही सगळं हे केलेलं आहे. मग धरणाचं आमचे बाबा य- य- वर्षातून दोन दोन वेळा होते, पण आम्हाला काही चौकशी मग आम्ही कंप्लेंट दिलेली, त्याच्या काही कोणी चौकशी केलेली नाही. आम्ही सहा महिन्यातून जर अ, दोन वेळा वीस वीस हजाराच्या केबल आणायला लागल्या तर शेतकऱ्यांनी करायचं काय,
आता शेतात पिकणार तरी काय?
पिकवायचं कसं काय? आम्ही याच्यावर चौकशी झाली पाहिजे आणि आम्हाला आमच्या कॅबली आल्या पाहिजे आणि चौकशी ही दाटून झाली पाहिजे.
नंतर सहा महिने दोनदा जात असेल तर तुम्हाला काय वाटते बुवा, जवळच्या भागातले चोर असू शकतात का बाहेरचे असू शकतात?
ते सांगता येणार नाही आम्हाला, पण आम्ही ऑलरेडी पहिल्यांदा जेव्हा कॅबली गेले का तेव्हा कंप्लेंट दिलेली, त्याच्यावर काही चौकशी करणं हे कोणचं गरजेचं आहे?
हां.
याच्यात आज आमच्या परत वीस वीस हजार रुपयाच्या कॅबली गेलेल्या आहेत. आज पाच जणांच्या गेल्यात, उद्या परत राहिलेल्या जणांच्या गेल्या, ते क- कोण सांभाळणार एवढं? त्याच्यामुळे लक्ष हे झालं पाहिजे. आम्ही आधी कंप्लेंट दिली, कंप्लेंट दिली यांनी मागे टाकली, तर त्याच्यावर काही चौकशीच झालेली नाही. ही चौकशी झाली पाहिजे.
हॅलो साहेब, नमस्कार.